संपूर्ण जगात अतिदुर्मिळ ओएचएच म्हणजेच बॉम्बे ब्लड ग्रुपच्या रक्ताच्या मदतीने कर्नाटकातील बिजापूरमध्ये एका वर्षाच्या बाळावर यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली. कोकणातील दापोली तालुक्यातील ओमकार धनावडे आणि सांगली येथील हनुमंत भोसले यांच्या रक्तदानामुळे हे शक्य झाले. कर्नाटक विजापूरच्या बबलेश्वर येथील अवघ्या 1 वर्षाच्या सिद्धांत प्रभुणे या बाळाची जीभ टाळाला चिकटली होती. या त्यासाठी शस्त्रक्रिया करणे आवश्यक होते, मात्र बॉम्बे ब्लड ग्रुपचे रक्त आवश्यक होते, जे अत्यंत दुर्मिळ आहे. या रक्तगटाचा एकही दाता कर्नाटक राज्यात नाही. सिद्धांतच्या पालकांना Maharashtra तील बॉम्बे ब्लड डोनर ग्रुपची माहिती मिळाली. संपर्क साधून ते सांगलीला आले. विक्रम यादव यांच्या नेतृत्वाखालील ग्रुपने रक्तदानाची तयारी केली आणि सुमारे 300 किलोमीटर दूर दापोली येथील ओमकार धनावडे रक्तदानासाठी सांगलीला पोहोचले, तर कोची येथील हनुमंत भोसले हे देखील सांगलीत आले. दोन्ही रक्तदात्यांच्या रक्ताने मध्यरात्री शस्त्रक्रिया यशस्वीपणे पार पडली. तसेच सांगली येथील कर्नाटक सीमेवरील मूळ रहिवासी सिकंदर जमादार यांची रक्तदाते व सिद्धांत यांच्या पालकांमध्ये संवाद साधण्यासाठी मदत झाली.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.